Lokseva News चोवीस तास. शिक्षक समन्वय संघाचा पाठपुरावा सुरू, मुख्यमंत्री भेटीची तयारी. मुंबई, जुलै चौदा प्रतिनिधी. राज्यभरातील शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक समन्वय संघाचा पाठपुरावा आता निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. सोमवार दिनांक जुलै चौदा रोजी मुंबईतील विधानभवनात समन्वय संघाच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मान्यवर आमदार तसेच मंत्र्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री व आरोग्यमंत्री यांच्याशी थेट चर्चा. समन्वयक खंडराव जगदाळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून यापूर्वी दिलेल्या घोषणेस अनुसरून आदेश लवकरात लवकर निघावेत यासाठी आज आरोग्यमंत्री माननीय प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. त्यांनी स्पष्ट केले की मुख्यमंत्र्यांनी दिलेली घोषणा अंतिम असून आदेश नक्की होतील. महत्त्वाच्या आमदारांची भक्कम साथ. या शिष्टमंडळाने विधानभवनात आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार किरण सरनाईक, आमदार विक्रम काळे, आमदार जयंत आसगावकर, आमदार सतीश चव्हाण, आमदार सुधाकर अडबाले, आमदार ज मो अभ्यंकर, आमदार निरंजन डावखरे, आमदार सत्यजित तांबे यांचीही भेट घेतली. सर्वांनी संघाच्या मागण्या रास्त असल्याचे मान्य केले. उपमुख्यमंत्र्यांची सकारात्मक प्रतिक्रिया. शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही भेट घेतली. त्यांनी देखील आश्वासक भूमिका घेत मुख्यमंत्र्यांनीच आदेशाविषयी अंतिम निर्णय घ्यावा अशी सूचना केली आहे. महत्त्वाचा टप्पा, मुख्यमंत्री भेट. आजच सर्व शिक्षक व पदवीधर आमदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची थेट भेट घेणार असून अधिवेशन संपण्यापूर्वी आदेश निघावेत यासाठी अंतिम प्रयत्न केले जात आहेत. शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी आणि सर्व शिक्षकवर्ग राज्य सरकारच्या आश्वासनाची अंमलबजावणी होईपर्यंत पाठपुरावा थांबवणार नाहीत अशी स्पष्ट भूमिका त्यांनी घेतली आहे. प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. आपला हक्क, आपली लढाई, शिक्षकांसोबत सदैव.